पुणे पोलिसांनी आत्मपरिक्षण केले पाहिजे, तसेच पुणे पोलीस डोळे बंद करून बसलेत का? केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ. कुख्यात गुंड गजानन मारणे याच्या टोळीतील मुलांकडून निरपराध मुलाला झालेल्या मारहाण प्रकरणात केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पोलिसांच्या कामावर नाराजी व्यक्त करत ताशेरे ओढले आहेत. पुणे पोलिसांनी आत्मपरिक्षण केले पाहिजे, तसेच पुणे पोलीस डोळे बंद करून बसलेत का, अशा भाषेत त्यांनी पुणे पोलिसांना सुनावले. कोथरूड भागातील भेलकेनगर परिसरात मिरवणुकीदरम्यान एका निरपराध IT engineer Devendra जोग या तरुणाला गुंड गजा मारणे याच्या टोळीतील चौघांनी बेदम मारहाण केली. तो भाजपचा कार्यकर्ता असल्याचे समोर आले आहे. ही बाब समोर आल्यानंतर केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी जखमी तरुण देवेंद्र याची चौकशी केली, तसेच पोलिसांना कारवाई सूचना केली होती. नंतर या प्रकरणात पोलिसांनी कडक कारवाईची भूमिका घेतली. तोपर्यंत किरकोळ कलम लावून गुन्हा नोंदवण्यात आला होता. मुरलीधर मोहोळ हे गुजरात आणि दिल्ली दौऱ्यावरून पुण्यात दाखल झाल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला, तेव्हा ते म्हणाले, देवेंद्र हा माझ्या कार्यालयात काम करत नाही, तो भाजपचा कार्यकर्ता असून सर्वसामान्य पुणेकर आहे. त्याच्यासोबत घडलेली घटना ही कोणत्याही पुणेकरासोबत घडली असती तरीही माझी भूमिका ही कडक कारवाईचीच राहिली असती. किरकोळ कारणावरून त्याला बेदम मारले जाते हे चुकीचे आहे. पुणे पोलीस डोळे बंद करून बसलेत का? गुन्हेगारांचे रील्स व्हायरल होत असतील तर पुणे पोलीस डोळे बंद करून बसलेत का, असा प्रश्न मुरलीधर मोहोळ यांनी उपस्थित केला. ते म्हणाले, जो चुकतोय त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. पोलिसांवर झालेल्या मारहाणीबाबत विचारले असता मोहोळ म्हणाले की, असे होत असेल, पोलिसांवरच हात उचलले जात असतील तर हे गंभीर असून आयुक्तांनी याची गंभीर दखल घ्यायला हवी. जगाच्या नकाशावर पुण्याचे नाव हे आदराने घेतले जाते. सुसंस्कृत विद्येचे माहेरघर आणि हे औद्योगिक शहर आहे. त्यामुळे या शहराचे नाव खराब होत असेल तर असे कुठलेही प्रकरण खपवून घेतले जाणार नाही.